नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Walkhad तालुका खानापूर येथील बाबर कुटुंबियांनी मुलीच्या विवाहानिमित्त जिल्हा परिषद शाळा वलखडला 35,000 रुपये किमतीचं संगणक भेट देऊन एक वेगळा उपक्रम राबवला. वलखड जिल्हा परिषद शाळा वलखड विविध आणि चांगल्या गोष्टींसाठी कायम चर्चेत आहे. वलखड ग्रामस्थांचे जिल्हा परिषद शाळेवरील प्रेम हे अनोखे आहे. या गावातील ग्रामस्थ कार्यक्रम कोणताही असो, त्यामध्ये होणाऱ्या अतिरिक्त खर्चाला फाटा देऊन तो खर्च शाळेसाठी केला जातो. या भागातील धनश्री बाबर हिच्या विवाहानिमित्त जनार्दन गोपीनाथ बाबर व नानासाहेब गोपीनाथ बाबर यांनी अतिरिक्त खर्चाला फाटा देत वलखड जिल्हा परिषद शाळेस 35,000 रुपये किमतीचा संगणक भेट दिला आहे. त्यांच्या या उपक्रमाने परिसरातून बाबर कुटुंबियांचे मोठे कौतुक होत आहे. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.